महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत चुकीचे लाभार्थी निवड करून मंजूर झालेल्या सिंचन विहिरीची चौकशी करा, नवनाथराव इसरवाडे. शेवगाव पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात नवनाथराव इसरवाडे यांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. शेवगाव येथील पंचायत समितीच्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत चुकीचे लाभार्थी निवड करून मंजूर झालेल्या सिंचन विहिरींची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी Jay ShivSangram पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसरवाडे यांनी मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून शेवगावचे तहसीलदार यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की शेवगाव तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लाभार्थी निवड करून गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, स्थळ पाहणी करणारे अधिकारी तसेच रोजगार हमी योजना एम पी ओ यांनी अपात्र लाभार्थी पात्र करून प्रचंड मोठ्या प्रमाणावर शासनाचा निधी अपात्र लाभार्थी निवड चुकीची करून प्रचंड मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचे निदर्शनास येत आहे. तरी त्याची पूर्णपणे चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. ही माहिती शेवगाव अहिल्यानगर प्रतिनिधी इसाक शेख यांच्याकडून प्राप्त.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आपण शेवगाव येथील पंचायत समितीचा भोंगळ कारभार चालू असल्याबद्दल आपण त्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलो. आपल्या शेवगाव तालुक्यातले भ्रष्ट बीडीओ, ह्या बीडीओनी ज्या विहिरी मंजूर झाल्या आहेत, ज्या धनदांडग्या लोकांच्या झालेल्या आहेत, ज्याला पाच सात दहा एकर जमिनी आहेत, त्या अशा धनदांडग्या लोकाला पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन सनी ह्या भ्रष्ट बीडीओनी ही विहिरी मंजुरी करून दिल्या. त्या विहिरी म मंजुरी असेल त्याचे निकष काय? रोजगार हमी योजनेतून मंजुराला हाताला काम मिळावे यास यासाठी तालुक्यामध्ये अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने सर्व कामे पॉकलँड व जे सी बीने कामं करतात. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मजुराच्या हाताला काम भेटावं म्हणून हे शासन इकडं खाली काम देत आहे. आणि ह्या बीडीओनी शेवगाव तालुक्यामध्ये त्यांनी असं धरलंय का मी बीडचा आहे म्हणून मला इथं बीडचा बिहार जसा झाला तसा शेवगावचा बिहार बनायचा आहे, हेच त्याच्या डोक्यात एवढं आहे. आपण त्या बीडीओला जर फोन केला तर एका वेळामध्ये त्या बीडीओच्या पाच पाच मीटिंग असत्या काय, हा माझ्या मनामध्ये मला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आणि गाई गोट्याच्या प्रकरणामध्ये सहा हजार रुपये घेतल्या बिगर हा बीडीओ कुठल्याही गोष्टीचं काम करीत नाही. तरी ह्या बीडीओची सखोल चौकशी व्हावी, त्याच्यावरती कारवाई व्हावी. जर कारवाई नाही झाली तर आम्ही इथून उठून क्रांती चौकामध्ये जाऊन रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. ह्या अशा बोक्याला त्याच्यावरती चांगल्या चांगली कडक कारवाई झाली पाहिजे. तरी मी ग्रामविकास मंत्र्याला एक विनंती करतो, आपण या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावे, नाही तर अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्या बिगर राहणार नाही.
मी शंकर बाबासाहेब मडके, राहणार गदेवाडी, एक गरीब कुटुंबातला शेतकरी आहे. माझे सहाशे वीस गट नंबरमध्ये विहीर खोदायची होती. मागच्या वर्षी मी प्रस्ताव दिला होता, पण ते प्रस्ताव त्यांनी बाजूला फेकून दिला. नंतर ते बी डी ओच्या एजंटने सांगितलं का इथं पैसे द्यावं लागते चाळीस पन्नास हजार रुपये, त्याच वेळेस ही विहीर मंजूर होती, नाही तर अन्यथा मंजूर होत नाही. मला समजल्या नाही, त्यामुळं मी म्हणलं इतके नाही, मी थोडे देतो, पण ते म्हणले तशी होत नाही. मग त्यांनी माझ्याकडून चाळीस हजार रुपये घेतले आणि आता पुन्हा परत सात हजार रुपये ते असं म्हणते तरच तुला पत्र देऊ, अजून माझ्या हातात दिलं नाही. आणि ज्यावेळेस जिओ टॅकिंगला येते त्यावेळेस पण म्हणतात का दोन हजार रुपये दे तरच जिओ टॅकिंग होईल.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.